तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पाचलला पोहोचलो आणि पाचलला हा वर पाचलचा रस्ता आहे हा, जिथे आम्हाला जायचं ह्या साईडला जायचं आहे. आणि जाता जाता म्हटलं थांबूया, इथे एक वडचीआई प्रसन्न असं एक मंदिर दिसलं तर
जर जनरली आपल्या कोकणामध्ये बघायला गेलं तर जे मंदिर आहेत किंवा आणखीन काय ते काळ्या दगडाची किंवा जांभ्या दगडाचे यूज केले जातात.
हां बरोबर, आपल्याकडे पण तसंच.
पण हा दगड मी जो बघितला ना तो थोडा युनिक आहे.
हां, अमोल मामा आलाय तर तुला काय वाटतंय?
मित्र अमोल. अमोल अमोल आलाय म्हणजे तो स्पेशल त्याचे जे आवडीचे लोक आहेत त्यांच्याकडेच जातो.
गेस्ट. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आणि आज सकाळी सकाळीच एकदम रेडी होऊन वगैरे मी आणि अमोल मामा अमोल मामाच्या फ्रेंडकडे जातोय पाचलमध्ये. मी आता इथे ब्लॉग चालू करत होतो आणि इथे हा बघा साप आहे, पण आदला आहे तो.
तोंड दाखवतो
हा हा बघा इथे इथे अरे बघ ना, तो बघ ना काठीवर आहे.
खरं दिसतंय का?
काठीवर तो बताई पाठीमागे बघ ना शेपटी बारीच्या इथे आलेली
अचानक मला ब्लॉग चालू केला तर तेव्हा मला दिसला तो
हा,
दिसते.
आणि त्याचा काही विषय नाही, तो असा विषारी साप नाही आणि तो ट्राय करतोय आतमध्ये जायला, उंदरासाठी जातोय रे तो.
आदला की साप आहे रे. ए पूर्व्या,
तर आम्हाला आता इथे एक अचानक असा पूर्वेच्या इथे पाठीमागे ना दरवाजावर साप दिसला, त्याला आदला बोलतात, म्हणजे आता बाकी नाव काय माहित नाही मला, बिनविषारी साप आहे तो, म्हणजे अशी उंदीर बिंदीर खायला येतो.
बिनविषारी साप.
तर आम्ही चाललोय पाचलला, मी कधी त्या साईडला गेलो नव्हतो आणि फर्स्ट टाइम चाललोय. आणि पाचलमधील रिंगणे गाव गावाचं नाव आहे, तर तिकडे जातोय. हा बघा मामा पण इथे झालाय, तर त्या मामासोबत आम्ही, मामाचा फ्रेंड आहे त्याच्या घरी चाललोय आम्ही. आणि बघू आता, मी पण फर्स्ट टाइम चाललोय, गाव पण बघूया आपण आणि त्याच्या घरी पण जाऊया. सकाळीच मी आता चहा आणि चपाती खातोय, मामा गेला तर तो त्या तयारी करून वगैरे येईल आणि आम्ही इथून डायरेक्ट निघू गाडी घेऊन. आमच्याकडे देवांश आला आहे, जयेश मामाचा मुलगा.
बोलतोय नाही बोलतोय. हे बघ जयेश मामाचं तोंड दाखव, तोंड दाखव. जयेश मामाचा मुलगा ना. अरे तोंड दाखव जय देवश, तोंड दाखव, तोंड दाखव मामा.
होय दाखव,
व्हिडिओ दिसणार तू, व्हिडिओ दिसणार.
तो रडत साई. इथून आशीच्या इथे थोडं काम होतं ते केलं आणि त्याच्यानंतर आता इथे निघालोय आम्ही. इथून जाणार आहे खारेपाटणच्या इथून, खारेपाटणमधून डायरेक्ट मधून जाणार. आता बघू, एक मॅपवरती तरी दीड तास दाखवत आहे, तर बघूया किती वेळ लागतो. ते एकसष्ट किलोमीटर आहे, थोडाफार वळ वळणं वगैरे आहेत रस्त्याला, त्याच्यामुळे जास्त वेळ दाखवत आहे. राजापूर स्टेशनच्या इथे आलोय आणि आता जस्ट कुठली तरी ट्रेन इथे लागते राजापूर स्टेशनला, कोणती आहे काय माहीत नाही, कारण का साडेबारा वाजलेत. मांडवी तर एवढ्या लवकर राजापूरला येणार नाही शंभर टक्के. ही कुठली तरी दुसरी ट्रेन आहे आणि हा रस्ता जातोय, पण आता याच्या पुढे आम्हाला मॅप बघावा लागेल कुठे जातोय तो, समजेल आम्हाला.
तर पाऊस पण खूप आहे आणि रस्ता पण तसा खराब आहे. तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पाचलला पोहोचलो आणि पाचलला हा वर पाचलचा रस्ता आहे हा, जिथे आम्हाला जायचं ह्या साईडला जायचं आहे. आणि जाता जाता म्हटलं थांबूया, इथे एक वडचीआई प्रसन्न असं एक मंदिर दिसलं, तर आम्ही आम्ही बघायला म्हणून थांबलो आहे. तर आता मी आणि मामा आतमध्ये जातो, बघतो आम्ही, त्यानंतर निघतो. हा मंदिराचा परिसर आहे आणि मंदिराची रचना खूप सुंदर अशी आहे. आतमध्ये अजून जायचं आहे, तर आज जातो आतमध्ये. ह्या साईडला पण काहीतरी आहे. अगदी ते शिवकालीन असतात ना मंदिर, त्या टाईप बनवलेलं आहे मंदिर आहे. ह्या साईडकडे या साईडला पाणी पाण्याची व्यवस्था वगैरे पण त्यांनी खूप छान प्रकारे केली आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर, आतमध्ये थोडे लोक आहेत त्याच्यामुळे आम्ही जातो पाठवून. आणि इथे छोटे छोटे मंदिर आहे इथे बा परिसरामध्ये, बघा सुंदर असं आहे. हा मंदिराच्या पूर्ण मागचा परिसर म्हणजे पूर्ण गोल परिसर असा, आणि एक विहीर पण आहे इथे विशेष म्हणजे मंदिराच्या परिसरात. हा बघा, इथे पण एक छोटंसं मंदिर आहे. अशी छोटी छोटी मंदिर आहेत, तिथे पण एक छोटंसं मंदिर आहे I think, बघतो आम्ही. आणि हे असं गार्डन टाईप आहे. आपण आता विहीर बघूया आधी. विहिरीमध्ये पाणी आहे तसं, हे बघा. आणि या जंगलाच्या मागे एक ना नदी आहे, तर नदीचं मला नाव लक्षात नाही आता, पण नदी आहे एक, मी बघितले, छान आहे. हा मागचा मंदिराचा परिसर आणि हे मागचं मंदिराची साईड मागची. सगळे मुंबईवाले वगैरे आल्यामुळे असे लोक इथे येत आहेत, तर सगळे असे थांबून जात आहेत प्रत्येक जण येऊन. तर आम्ही पण आता आतमध्ये जातोय. तर आता आम्ही मंदिरामध्ये एंटर केलंय, मंदिराच्या आतून. हे बघा, मी जसं बोललो की आता म्हणजे जसे शिवकालीन शिवकालीन मंदिर असायचे त्या टाईपमध्ये हे मंदिर बांधलंय वाटतं. हे बघा, आणि इथे बघा ढाल आणि तलवार अशी म्हणजे हे एक बनवलेलं आहे ते प्रॉपर. तर मंदिराचा हा गाभारा आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्याच्या तुम्ही साईडला बघायला गेलात तर इथे प्राचीनकालीन अशा मूर्त्या तिथे ठेवलेल्या आहेत चार. त्या साईडला पण आहेत आणि ह्या साईडला पण आहेत अशा प्रकारे. आणि मंदिरात ह्या मूर्त्यांच्या जी ही भिंत आहे या भिंतीला तुम्ही बघू शकता की कसं छोटं छोटं काम कोरीव काम अगदी केलं आहे. म्हणजे जे कारागीर होते त्यांनी हे काम केलं आहे. आणि बघू शकता की तुम्ही किती सुंदररित्या ह्याच ह्याचं काम कर केलेलं आहे या मंदिराचं. तर मित्रांनो फर्स्ट टाइम मी ही एक ही मशीन बघतो. ही मशीन आहे वाद्याची, म्हणजे दोन हे दोन घंटा आहेत आणि हे वाद्य आहे, हे ढोल असा. तर कोकणामध्ये अशा गोष्टी फार म्हणजे मी फर्स्ट टाइम बघतोय कोकणामध्ये, मी फर्स्ट टाइम बघतोय अशी गोष्ट. टी व्हीमध्ये किंवा फिल्ममध्ये बघितली, पण अशा आपल्या एक गावच्या ठिकाणी हा या या गावच्या ठिकाणी हे फर्स्ट टाइम बघतोय. तर विशेष म्हणजे ह्याचा सांगायचा अर्थ म्हणजे काय आहे की आपल्या कोकणामध्ये आता म्हणजे वस्ती कमी, लोक लोक गाव सोडून चालत चालले आहेत कारण का कामाच्या निमित्ताने, आणि लोकांची कमी असल्यामुळे आता लोक अशा अशा मशनी वगैरे म्हणजे अशा इलेक्ट्रिक वस्तू ज्या असतात ज्या ह्या आता कसं दोन घंट्यांचं काम करतात वाजवायचं आणि हे ढोल वाजवायचं काम करतात, अशा गोष्टी आता आणून ठेवल्यात कोकणामध्ये. काका इथे आता गारणा घालतायत. असे फॅमिली वगैरे येतात आणि इथे त्यांचे नवस वगैरे बोलले जातात. आणि आम्ही इथून आता आतमध्ये गाभाऱ्यामध्ये एंट्री करतोय. सुंदर अशी मूर्ती इथे आहे आणि हा पूर्ण गाभारा आहे. काका आम्हाला प्रसाद देत आहेत.
घे घे घे.
या तर मित्रांनो आम्ही आता आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलंय आणि मामामुळे थांबायचा योग आला. म्हणजे मामा बोलला की मी गाडी चालवत होतो, त्याच्यामुळे मामा बोलला की थांबूया. कशाला थांब बोललास मग तू?
अं, जर जनरली आपल्या कोकणामध्ये बघायला गेलं तर जे मंदिर आहेत किंवा आणखीन काय आहेत ते काळ्या दगडाची किंवा जांभ्या दगडाची यूज केले जातात.
हां हम्म. हम्म, बरोबर आपल्याकडे तो तसं.
पण हा दगड मी जो बघितला ना तो थोडा युनिक आहे, दगडच वेगळा वाटला मला.
हां हां हां
त्याच्यामुळे एक उत्सुकता होती की हा मंदिर आतून आत आतमध्ये जाऊन बघूया कसा आहे काय आहे.
उत्सुकता होता. हां हां
आणि दगड बघितला, दगडची क्वालिटी खूप वेगळी आहे.
हम्म, ही बघ.
इथे जे
ये.
मंदिरामध्ये काम करायला बाबा आहेत, म्हणजे जे मंदिर सांभाळ करतात, त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही आम्हाला थोडी माहिती द्याल का, पण ते थोडे घाबरत होते माहिती द्यायला, की म्हणजे नाही त्यांना अनकम्फर्टेबल होते, घाबरायचं असं नाही, अनकम्फर्टेबल होते कॅमेरासमोर यायला.
हा. हम्म हम्म. लाज ना. हा हा होय. हा.
तर त्यांना मग मीच थोडीशी माहिती विचारली की कसं काय, तर त्यांनी सांगितलं की चार वर्ष झाले हा मंदिर बांधून.
मंदिराला बांधून, बरोबर.
त्यानंतर हा जो दगड आहे तो इकडचा नाही, तो त्यांनी बारामतीवरून मागवला आहे.
बारामती. हम्म, तिकडचा आहे तो.
आणि हा दगड जसा आपला चिरा आहे तो खूप हार्ड असतो, पण हा दगड तसा हार्ड नाही, एकदम सॉफ्ट.
हा.
आणि ह्या दगडामध्ये फरक असा आहे, त्यांना विचारलं की हा दगड एकदम हलका आहे आणि ह्याच्यावरती नक्षी काम करायला वगैरे खूप चांगला दगड आहे हा.
हम्म.
तर हां, आणि मी कोकणामध्ये पहिल्यांदा असा दगड पाहिला आहे आणि त्याच्यामुळे हा द मंदिर आहे ना थोडा युनिक वाटला, तर एक मनातनं इच्छा आली, हां हां, त्याच्यामुळे एक मनात इच्छुकता आली की चला जाऊया, बघूया कसं आहे मंदिर.
कोरीवकाम चांगलं होतं फक्त कमी सोपं पडतं. हम्म हम्म. मी पण फर्स्ट टाइम बघितलं. आपल्या कोकणामध्ये तरी नाही आहे कुठलंच मंदिर ह्या दगडाचं तरी. हा.
आणि खूप सुंदर आहे मंदिराचा आजूबाजूचा जो परिसर आहे खूप चांगला आहे.
परिसर पण खूप छान. पाटी विहीर पण आहे एक विशेष म्हणजे.
आणि एक तुम्ही बघाल ना तर कोकणामध्ये अशी खूप कमी मंदिर आहेत ज्यांच्यामध्ये अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तर खूप चांगली ही व्यवस्था केलेली आहे.
पाण्याचे मी मगाशी पण बोललो ब्लॉग मध्ये. हम्म.
आणि आजूबाजूचा हां आजूबाजूचा परिसर बघाल तर असं आहे की जंगल आहे, म्हणजे असं वाटतं की आपण खूप चांगल्या निसर्ग ठिकाणी आला.
आणि ते पण फिल्टर. हा, जंगल आहे पूर्ण. बरोबर.
तिथे तुम्ही मेडिटेशनसाठी पण खूप चांगली जागा आहे, एक खूप शांतता आहे.
बरोबर. आणि प्रत्येक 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 कोणात एक एक कॅमेरा लावला.
हां
हे बघ, ह्या साईडला पण असं दगडावर काहीतरी कोरलं गेलंय, दिसणार नाही पण नीट रे ते, खूप बारीक आहे असं.
हम्म. बघितलं आपण नीट इकडे तर दोन शिव शिवमंदिरं छोटी छोटी आहेत.
हा,
आणि आपण यापूर्वी एक मंदिरामध्ये तिकडे पाठीमागे गेलेलो, तोही एक शिवमंदिरच होता.
शिव मंदिर आहे, बरोबर. हो, इथे पण आहे.
म्हणजे बघायला गेलं तर इकडे टोटल तीन शिवमंदिर आहेत.
हा,
आणि आजूबाजूचा परिसर ह्या लोकांनी एवढा सुंदर ठेवला आहे की कोणत्याही प्रकारची घाण नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे.
घाण नाही, पूर्ण क्लीन आहे मंदिर.
आणि ह्या मंदिराला जेव्हा आम्ही नीट निखारलं, पाहिलं, त्यावेळेला आम्हाला एक गोष्ट समजून आली की त्यांनी इथे एक नंदीची मूर्ती केलेली आहे.
ओके.
म्हणजे आतमध्ये जेव्हा मंदिर पूर्ण साफसफाई होईल पाण्याने वगैरे, त्या टायमिंगला त्यांनी एक असं हे केलेलं आहे की इकडनं गोमुखातनं सगळं खालती येईल आणि इकडनं त्यांनी एक ड्रेनेज लाईन दिलेली आहे आणि तिकडनं सगळं पाणी बाहेर जाईल.
हा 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 हा. ती डायरेक्ट बाहेर.
म्हणजे ही एक त्यांनी युनिक कन्सेप्ट केलेली आहे.
हा, असं एक काय युनिक कन्सेप्ट केले.
जनरली बघायला गेलं तर ते साफसफाई करून मेन डोअरने बाहेर काढा असं काही नाही.
हम्म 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 हम्म, बरोबर.
हे जे बघायला भेटले एक जो कलाकार आहे त्याची काहीतरी चांगलीच युक्ती त्यांनी लवडलेली कल्पना यूज के पाहू शकता.
कल्पना. हा.
तिथे एक पाहिलं ते एक मंदिर आहे, इकडे एक मंदिर आहे ज्याच्यामध्ये प्राचीनकालीन मूर्त्या आहेत.
हम्म, हे बघा, इथे पण एक अ, हे पण नंदी आहे हा, बघायला गेलास तर.
तर हो, पण हां प्रतिमा आहे.
म्हणजे ते बघ, म्हणजे नं- नंदीची एक ती मु- ही आहे, प्रतिमा आहे. आणि असं
हा जो घुमट आहे तो नंतर बांधण्यात आलेला आहे, कारण का हा जो मंदिराचा कळस आहे तो त्याच दगडाने बांधला गेलेला आहे. आणि हा पुढचा जो सफेद कलरमध्ये आपल्याला दिसतोय तो त्यासाठी त्यांनी दुसरा दगड यूज केलेला असं पाहण्यावरून वाटतंय आम्हाला.
पूर्ण बांधलेलं आहे. हो.
तर आता आम्ही या मंदिरातून आता निघालोय, इथून जाणार डायरेक्ट आता दादाच्या मित्राकडे, मामाच्या मित्राकडे. तर पाऊस पण नाही तोपर्यंत आम्ही कल्टी खातो इथून. आता बघू इथून अजून नाही बदलत तरी वीस मिनिटावर तरी घर आहे, थोडा वेळ जाणार आणि वाजलेत पण. तर आता आम्ही येऊन पोचलोय मामाच्या मित्राकडे आणि रेनकोट घातला कारण का मध्ये पाऊस भेटला, अवतार पण खराब झाला पूर्ण. आणि हे त्यांचं घर आहे आणि मी इथे येऊन पोचलोय.
शेवटी मग तिथे काय विचारलं माहितीये का, ते आरबीआय मध्ये कामाला आहेत ते कुठे राहतात?
त्याकडे ती एक पुडी आहेच.
बोल, तुला काय बोलायचं ते बोल.
तू बोल.
नाही, मँगोवाला घे.
तर आम्ही आता दादाच्या आणि मामाच्या मित्राच्या इथे आलोय आणि मामाचा मित्राचा आम्ही गणपती तुम्हाला दाखवतो. छोटीशी मूर्ती आहे, सुंदर अशी,
प्युअर काजू आहे ना? पूर्ण काजूच आहे.
चंद्रावर बसलेली अशी आहे.
तुला पुडी घेतली मी, तू घेऊन ये. तो पण येतोच आहे.
त्याच्या म्हणजे यांच्या मूर्ती गण गणेश मूर्ती जी सांगेल म्हणजे धोती वगैरे आहे ना, ही यांनी स्वतः हे केले, म्हणजे
मी नाही, म्हणजे माझ्या वाईफने, म्हणजे माझ्या बायकोने केलेलं आहे.
हा वाईफने केले.
हे धोती, पगडी हे पूर्ण बायकोने बनवलेलं आहे.
ओके ओके
हे जे हिऱ्याचं काम वगैरे आहे ते दे डायमंडचं जेवढं काम आहे तेही माझ्या वाईफने म्हणजे अंकिताने बनवलेलं आहे.
हां हां अच्छा.
आणि हे मी बनवलेलं आहे पूर्ण डेकोरेशन हे मी बनवलेलं आहे. अंकिता तिथे बसलेलीच आहे. आणि हा माझा मित्र अमोल.
आणि अमोल मामा आलाय तर तुला काय वाटतंय?
अमोल अमोल आलाय म्हणजे तो स्पेशल त्याचे जे आवडीचे लोक आहेत त्यांच्याकडेच जातो.
गेस
सहसा तो कोणाकडे जाण्यासाठी त्याची हा म्हणजे खासच त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते.
म्हणजे तू खास आहेस तर. मला दोन दिवस मला दोन दिवस झाले मला बोलतो की जायचंय असं असं पाचल किती किलोमीटर आहे काय, मी बोलतो चल उद्या जाऊया.
ओके, नाही ते साहेबांची अपॉइंटमेंट घ्यावीच लागते.
मग डायरेक्ट अचानक आम्ही आलो,
ती अपॉइंटमेंट भेटणं पण खूप हे असतं. त्यांचे मित्र मुंबईत देखील खूप आहेत, पण ते सहसा कोणाकडे जात नाहीत.
ते खास तुझ्याकडे आलाय.
हो हो, आम्ही त्यांचे धन्यवाद धन्यवाद तुमचा आभारी आहोत. हे काजूचे आहेत.
गावचे स्पेशल तुमच्या.
हा, हे काजूचे आहेत, प्युअर काजू, म्हणजे याच्यात काय मिक्स वगैरे तुम्हाला काय भेटणार नाही. हे काजूचे मोदक, हे chocolate flavour, strawberry flavour, mango flavour.
अच्छा, कशी टेस्ट होती? मामाला विचार कधी कशी टेस्ट होती
तुम्हाला कसं म्हणजे हे जे आमच्या गावचे काजूचे,
थोडं युनिक आहे. ह्या टायमिंगला मला खूप चांगला प्रसाद भेटला.
आणि तुमच्यासाठी देखील आम्ही घेतलेलं आहे एक पुडी काजूची.
ती जाता आता.
हा.
तर दादाने आम्हाला आता जेवण वाढलंय आणि जेवणामध्ये कढी भात, चपाती, पापड, दोन भाज्या आहेत, भेंडी आणि भेंडी आहे ना,
नाही,
कारली आहे.
नाही कारली आणि वांगा आहे आणि लोणचं आहे काकीने.
कारला आणि वांगा.
आता आम्ही जेवतोय आणि आजच्या आला आला लगेच जेवायला वाढलंय.
लोणचा पापड. आले आले नाही, अर्धा तास गेला.
नाही लगेच किती अर्धा तास कुठे गेला.
थांबला होता, नाही तर तो सकाळीच जाणार होता.
हां. ओके.
जेवण खूप मस्त आहे.
आता इथे आल्यापासून तो मांडावर जेवतो ना, हे मा जेवण खूप चांगलं असतं उशीचं.
हां. अच्छा, विण्याचा घेतो फोटो.
काका आर बी आयमध्ये कामाला होते आणि त्यांचं ते रिटायरमेंटचा आपला हे दाखवत आहेत, अल्बम दाखवत आहेत.
त्यांचा फोटो घे, त्यांना घे पहिलं.
हे हे कोण आहेत
हे काका
हे का?
काका?
त्या पी एस आहे आमचं.
हां. Okay.
P A P A बोलतात ना
हां हां हां
हां हां
तसं आहे.
बरोबर.
आणि ही तिथे अजून आहे.
हां. कोण आहे ते?
हां,
कोणत्या पोस्टला?
E D, executive director.
Okay.
म्हणजे आता हँडल करते ना
हां हां हां
हां, आर बी आयच. ओके.
करोना, आणि ती रिटायर झाली, ही रिटायर झाली.
हां. ओके.
हॅलो,
हे पाणी नको देऊ त्या पोरास.
हं.
ह्या तुमच्या गावचा तिकडला
ओके. हां.
कणकवली.
तो पण रिटायर झाला.
हां. कॅमेरा लावले.
जी वायर घेऊ नका,
तर आम्ही आता जेवून वगैरे बाहेर आलो तर आम्हाला काका त्यांची बाग दाखवत आहेत, काजूची बाग.
आत ए सी येते, हे साधी आहे. आजच्या
आणि का
आरबीआय मध्ये वर्क करत होते.
आणि त्याच्यातून <laughs> बाग तयार केली. तर आणि का गाव कोकणात काजू वगैरे चोरी चोरीला जातात, त्याच्यामुळे त्यांनी कॅमेरे पण लावलेत वरती. हे बघा, या साईडला पण एक कॅमेरा आहे आणि इकडे पण आहे. असे चार पाच तरी कॅमेरे आहेत. पूर्ण बागेत त्यांनी कॅमेरे फिरवलेत.
पहिलं म्हटलं घर बांधता येणार, खटखट नाही पाहिजे, भानगड नाही पाहिजे.
हां हां, बरोबर. आता ती हळद एवढी गेली, त्याच्यात किती हळद निघणार तुमची?
दहा पंधरा किलो नाही.
दहा पंधरा किलो. ओके.
हे रत्ना आंबा आहे.
कुठला हा वाला
केसर, केसर रत्ना, रत्ना फुल आहे.
केसर
हे अशी कलम लावली होती इथे.
हां.
पण नाव मुंबईला आलं की सगळं चोरी होतं हा बा.
म्हणून मी जरा येत नाही
म्हणून कॅमेरे लावलेत.
सीजनच्या टायमाला लग्न बिग्न.
तुम्ही त्यांना गुगल पे करत जा बाबा.
तर आम्ही आता इथून निघालोय काकांच्या इथून आणि दादा पण पाचलला जातोय आणि आम्ही निघतोय. तर काका खूप बरं वाटलं भेटून, धन्यवाद. आणि त्यांनी
आणि तुम्ही आल्याबद्दल पण बरं वाटलं.
तुम्ही आम्हाला बाग बीग पण दाखवला, तुमची प्रॉपर्टी
आणि
ही प्रॉपर्टी
ही पूर्ण, हे सगळे त्यांचं आहे काकांचं.
त्यांची स्वतःच आहे.
असंच या
होय.
हो.
आता मामा कधी आणेल तसा.
मामा आता मामी बरोबर ए ते टाकलाच नाही व्हॉट्सअपला.
चला आता. काय?
हा, मी पाठवतो ना तुम्हाला.
काकांच्या लक्षात राहिलं बरोबर हा?
आता नेट नाही ना इथे, नेट नाही.
आता वायफायवर याच्यावर.
पाठवून देतो विनोद याच्यावर, अंकिताच्या याच्यावर पाठवतो.
तर मित्रांनो, आम्ही पाचलवरून डायरेक्ट निघालो, म्हणजे दादाच्या मित्राकडून घराकडून डायरेक्ट निघालो, ते ओनी राजापूर मार्गे आलो आणि व्लॉग करायला काही एंड करायला भेटलाच नाही, तर मी आत्ता व्लॉग एंड करतोय. अं, आजचा दिवस खूप चांगला होता आणि खूप छान गेला. तर अं, तुम्हाला पण हा व्लॉग आवडला असेल नक्कीच, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, धन्यवाद.